गावा दोन लागलं पडला तो पडला खाली.
एक पडला खाली. चला वर्षाने घेतलेत निवटे. या टायमाला गावाला निवटे भेटतात, आमच्या निवटे बोलतात. हा पूर्ण मार्केट असा पूर्ण फिरण्यासाठी बघण्यासाठी लय भारी आहे. म्हणजे जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल नुसतं तरी पण जस्ट तुम्हाला इकडे येऊन खरेदी करायला पाहिजे असं काय नाही, जस्ट एक्सप्लोअर पण करायला ना तुम्हाला भरपूर मच्छी बघायला मिळते इकडे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज आहे रविवार. आज आम्ही चाललेलो आहोत फिश मार्केटला. आमच्या घरापासून जवळ तसं खान्ना कॉलनीचं फिश मार्केट जवळ आहे खूप, तिकडेच आम्ही जात असतो कधी असं जवळ वार असो त्याची मच्छी खायचा. पण आज आम्ही चाललो आहे उरण नाका फिश मार्केटला, कारण बरेच दिवस झाले तिकडे गेलो नव्हतो आम्ही, म्हणजे पाच सहा महिने जास्त झाले असतील.
बरेच दिवस.
आणि आता सध्या पाऊस पण पडायला सुरुवात होते तर मच्छी कमी येते. आणि त्या उरण नाका फिश मार्केटला आहे ना खाडीतली मच्छी अशी जवळपासच्या आजूबाजूच्या गावातली माणसं तिकडे विकायला येतात. तर हा बरेच बरेच मच्छी असतात, म्हणजे खेकडे असतात, काळे खेकडे वगैरे, चटणीचे मासे वगैरे, भरपूर सारी मच्छी पावसात येते ना ती पण तिकडे विकायला असतात.
कोणती कोणती वेगवेगळी मच्छी.
तर आपण तिकडे बघायला जाणार आहोत. सो त्या मार्केटला काही मच्छी आले का, आणि सध्या मच्छीचे भाव पण खूप वाढलेत, तिकडे रेट काय आहे. थोडासा मोठा मार्केट असल्यामुळे तिथे थोडी प्राईस कमीच असते मच्छीची. सो आज तिकडे चाललोय, तुम्हाला बघायला मिळणार ती उरण नाका फिश मार्केट. चलो जाऊया, सकाळची वेळ वाजले साडेआठ, पटकन जाय बघून घ्या. सो मंडळी पोचलो आता मी ह्या परिसरामध्ये जिकडे हे उरण नाका फिश मार्केट आहे. आणि हा समोर इकडे चौक आहे जिकडे रस्ते या साईडला गेलो की आपल्याला मुंबई गोवा हायवे, इकडून पण Mumbai Goa highway S T stand इथून पाच मिनिटावरती आहे. आणि हा असा इकडे मार्केट आहे, इकडे उरणला जाता इथं. आणि हा मोठा चौक आहे, इकडे भरपूर माणसं येतात रविवारची मच्छी खरेदी करायला. जाऊया तिकडे आपण. बऱ्यापैकी गर्दी आहे, पण तुफान गर्दी आहे. तिकडे कसे हो?
ये सहाशे.
सहाशेला
ही चार तीनशेला.
चांगले आहेत. मादी आहेत का पूर्ण?
चांगल्याची बोरी आहे.
सगळ्या मादी आहेत.
चारशे सांगले आणि तीनशेला दे.
सहाशे रुपयाला
तो पण वाटत.
मच्छी पहिली बघूया कशी काय आहे ती, नंतर घेऊया. कारण पहिला चेक करूया. मार्केटमध्ये एंट्री करता करता लगेच कधी मच्छी घ्यायची नाही, पहिला फिरायचं आधी. <laughs> कालवा बघ केवढी आहेत.
गेली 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 गेली.
कसे ते?
जोडी बोलतात ना.
चारशेला जोडी आहे.
चारशेला जोडी.
तुम्हाला पाहिजे असली तर तीनशेला दे नी जो पाचशेला दे.
तो पाचशेला देते.
चिंबोरी सहाशेला आहे, पाचशेला दे. ही बघ बाबा, ताजा आहे मासा आहे.
हा हा खाडीचा मासा ताजाच आहे, खायला चांगला आहे.
एवढंच आहे.
तीनशे देतात.
ते पण आहे. एक दोनशेला विकते, तुम्हाला दोन आहे, दोनच आहेत म्हणून तीनशेला देतो.
कापून द्याल काय मासे?
कापायला नाही माझ्याकडे म्हणून शंभर कमी करतोय त्याचे.
घरी कुठं कापणार?
काय?
घरी कुठं कापणार?
तिथं बसली ना माझी कापायला.
कुठं?
इकडे मासा कटिंग करतात. फंटूस मासा घेतला मी, खाडीचा मासा आहे. आणि इकडे गर्दी बघा किती झाले. कसं वाटा?
हो शंभर रुपये.
शंभर रुपये वाटा. हा कसा आहे?
हा याचा दोनशे दोनशे.
शंभरच का? दोनशेला.
मिरच्या द्याव तुम्हाला
किरी आहेत, किरी इकडे. हा लय मोठा आहे.
लय मोठ्या
हे कितीला?
पाचशे
पाचशे रुपये. आणि हे वाले?
चारशे.
आणि हे?
त्या चिकार आहे त्यातला वाट आहे बघ दोनशेला.
अच्छा, ते भरून ठेवलं तिकडे, वाटतलं काढलं.
हा या तर वाटे घालतो नाही.
इकडे बघा नदीची मच्छी.
पाच सौ का है ना तर बांधायला पाहिजे
अंडीवाले आहेत ना ते?
मिलता है वो बाद में
गाबोले त्यामध्ये ना?
बारिश नहीं मिलता.
गाबोली त्यामध्ये. कशाचा वाटा? तर ह्या टायमाला येतात मच्छी, चटणीची मच्छी. कशी? पाचशे? पाचशेला एवढासा गाबोली.
द्यायला बाहेर
कोंबडी पण आली. खेकड्यांचं पूर्ण लाईनच लागले इकडे. खेकडेवाले आहेत ना ते. खेकडेच खेकडे. शंभर, दोनशे, दीडशे असा वाटा आहे. मस्त आहे रे, एक नंबर आहेत. हे मा- माझे आहेत ना सगळे माझे आहेत.
सगळ्या मांदेच आहेत पण तशी नाही तुम्हाला माहित मी तशी देईतच ना लगेच सांगते ना.
सहाशे रुपयाला. हे जिवंत कोलबी आहे, ही पॉन्डची असेल मला वाटतं.
तारी घेऊन गेलो असेल
खेकडे बघा मस्त आहेत.
बाय कोलबी
कशी कशी आहे?
कोलबी चारशे.
आणि ते खेकडे
एक एकरा आठशे.
आठशेला. मस्त आहेत, लाल रेडवाले आहेत.
अंडेवाले लाल अंडेवाले.
अच्छा, अंडेवाले. ते कितीला?
या पाचशेला तीन.
पाचशेला तीनच. आणि सगळे घेतले तर
सगळे आता पाचशे सातशे आठशे.
सातशेला, आठशेला. पण निवट्या बोलतात. कसा?
आताच आली कोलबी.
हा शंभरला.
नाही आताच आली बस कोलबी.
तरी तरी ट्राय करायला पाहिजे आपल्याला. निवट्या
नाही हे चांगल्या लागतात ना खायला.
चांगल्या लागतात ना?
असं लसणावर केल्या ना या नुसत्या लसूण लाकूड तिकूट करतो का आपण थोडंफार
हा, तव्यामध्ये मस्त, तव्यात मस्त होते.
आणि थोडं आंबट टाकायचं बस याच्यामध्ये लय मस्त लागतं. त्या नेहमी नेतात
बघ, घेतले ना मी. बघता का? वा वा, thank you.
पोरी लावतात तुमच्या आई टाका एक अजून.
<laughs> ए जिवंत कोलंबी पण मस्त आहे ते बघा, चांगल्या लागतात.
नाही ह्या कोलब्या पण छान लागतात. आपल्या खेकडे असतात ना अशा लागतात.
हम्म, बरोबर. बरेच मच्छी नाही नाही म्हणता, मार्केटमध्ये मच्छी आहे. पापलेटा पण आहे बघा,
केवढ्याला घेणार बोलता ताज्यात नाही ती केवढ्याला कमी. ए ताई ए ताई ए ताई
शिंगाडे आहेत. किती शिंगाडे? कितीला? हे आता हे लय महाग झालेत ना, गाबोली आहेत म्हणून काय. थांबा जरा, मार्केट फिरू द्या आम्हाला जरा आधी. हलवे पापलेट सगळं आहे, बांगड्यापासून सगळं आहे. मच्छीच मच्छी. माकूर पण आहे. नेवटे आलेत, नेवटे आलेत. कसे नेवटे?
शंभरला का
शंभरला वाटा.
दोन वाटायच्या.
मच्छ पावसाळ्यात आम्हाला फक्त मच्छी येते अशी. कसं तो?
शंभरला वाटा.
शंभरला वाटा. लय भरपूर आहे. बापरे, एवढे कुठल्या गावात आणलेत तुम्ही मासे? उलव्याचे. उलव्याचे आणलेत, उरणचे आणलेत.
उरण
अच्छा,
जिवंत नाही ते.
ते फ्रीजला याला ठेवतात ना, बर्फात टाकतात ना. हम्म.
चिखलात बिखलात जाताना म्हणजे मारलेलं बरं.
हो आजी लावून द्या.
दोन्ही देव.
बोनी आहे का? एकच द्या.
लावा दोन.
गावाला तर जिवंत असतात. असा व्हिडिओ नाही केला मी, पण कधी जर गावाला आले ना, आमच्याकडे येतात, आले तर भरपूर येतात, त्यावेळेस असा व्हिडिओ कधी करू ना, त्यावेळेस तुम्हाला दाखव. भरपूर मिळतात ना रे. पण इकडे खरेदी करतो आम्ही. ह्या टायमाला तुम्हाला मच्छी सगळ्या प्रकारची बघायला मिळेल इकडे उरण नाका फिश मार्केटला.
अरे काय शूटिंग
<laughs> अरे हा दादा, बरं आहे ना?
मस्त.
काय घेतला हो?
हे पापलेट आणि गिटार घेतलं एकटं.
एकटं झालं की काय? चला, आम्ही आता झालोय.
येऊ मग.
हा चला. खेकडे बघा कसे.
मामा
हे कसा वाटला दादा हा?
चारशे रुपये.
चारशे रुपये जिवंत कोलबी. कुठली आहे? तलावातले ना? खाडीची आहे, खाडीच्या खड्ड्याची आहे.
खाडीची, खारीच्या खारीच्या खड्ड्याचे.
बघा मावरा लागतोय, पापलेट तिथे लावतायत अजून. हा मावरा लय आलाय आजकाल मार्केटमध्ये खाडीचा, लय भारी भारी बघा. इकडे टायगर कशी ती टायगर? हो ताई, अडीच हजार रुपयाला बघा.
अडीच हजार रुपये.
लय मोठी मोठी आहे
कितना देगी?
मच्छी, भारी आहे, भरपूर आहे. जवला पण आहे. जवला कसा वाटा? पन्नास रुपये ना?
पचास का लेव ना तीन वाटा.
पन्नासला तीन.
दो वाटा चालीस का है. नहीं, तीस का नहीं, पचास का ले.
सुरमई कशी? हो आलो. अरे मांदेली कुठे गेली? हल्दीला गेली की काय? <laughs>
हा, दोनशे रुपये किलो आहे बोलतो.
कोलबी दोनशे रुपये किलो होऊच शकत नाही.
अय्यो काय
दोनशे रुपये किलो, शंभर रुपये किलो असेल. <laughs> ओके, सगळे बोलवतात आम्हाला.
तुझ्या ती पाचशे रुपये किलो आहे.
हे कोलबीचा पूर्ण एरिया आहे, कोलबीच कोलबी. ज्यांना खायचं कोलबी त्याने या इकडं. हा कोलबी घेतो की चारशे रुपये किलो आहे बघा, स्वस्त आहे. चारशे रुपये किलो.
ती बोलते दोनशे रुपये किलो आहे.
इकडे दोनशे रुपये किलो.
इधर कैसा सही काटा बिगाड काटा ऐसा दोन रहता है. इकडे बघा, इकडे अन काय काय आहे, मटन बिटन सगळं आहे. आता परत आपण फिरलो ना, ते बाहेरचं पूर्ण मार्केट आहे जिकडे बाहेर बसलेले असतात महिला. बघा, हा बाहेरचा परिसर जिकडे तुम्हाला सगळ्या प्रकारची मच्छी. आणि मेन मार्केट जो आहे ना तो आतमध्ये आहे. मेन मार्केटपेक्षा बाहेर मार्केट जास्त महत्व. इकडे आतमध्ये पूर्ण पॅक, पूर्ण मच्छीच मच्छी. फक्त बघता आला पाहिजे, घेता आला पाहिजे. इकडे मटन चिकन सगळं आहे पूर्ण. नॉनव्हेज खवय्यांसाठी तर इकडे पर्वणी आहे. हे बघा, हे आले बघा काले खेकडे. अजून यायचे बाकी आहेत, मेन येतील. गाबोली हे बघ, मोठी मोठी मच्छी, मच्छीच मच्छी. केवढी मच्छी, किती मच्छी आहे. नमस्कार, thank you thank you
व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ आम्ही नेहमीच बघतोय.
thank you thank you.
छान आहेत आणि घ- एक मुख्यमंत्री जे घर घेतलं छान आहे आणि प्रगती अशीच करा.
बरोबर, thank you so much. तुम्ही कुठे इकडेच पनवेलचे का? अच्छा अच्छा, जवळच आहे, जवळच आहे.
माझी मुलगी म्हणते तुला सतीश भाऊ दिसत नाही काय बाबा?
<laughs> आम्ही बऱ्याच दिवसानंतर आलोय. होय, घेतले, चाललंय जरा आतमध्ये बघूया अजून काय काय. होय, thank you.
दिवाळीला आल्यावर घरी.
नक्कीच नक्कीच, दिवाळीला बोललेत या आमच्या फिश मार्केटला नक्की
हा, दिवा दिवाळीला मेन फिश मार्केट आहे ना मोठा, तिथे या तुम्ही.
येऊ येऊ नक्कीच येऊ. हा, हो हो
ऍड्रेस पाहिजे तर मी तुम्हाला ह्यांचा नंबर देते, तुम्ही कॉल करा.
हो, चालेल चालेल, नक्की नक्की. आता जरा हा मेन मार्केटमध्ये जरा जाऊया. पनवेल महानगरपालिका मच्छी मार्केट. काय आणले मांदेली? चांगली मांदेली रे, बघ ट्राय करायला मस्त आहे. कितीची मांदेली आणली हो?
ती पॅकिंग वाली मांदेले बाय तीन हजाराची बोटी ब बोटी बंद आहे ही.
कितीची? तीन हजाराची. बोटी बंद आहे. तीन हजाराची मांदेली आणली विकायला, पन्नासचा वाटा दिला आम्हाला.
मग काय करायचे बाजारात आहे काय अशी मच्छी बघून याच्या अख्खे बाजार हा कमापल्ली
अख्ख्या बाजारात भेटणार नाही अशी मांदेली. बाकीची मांदेली हल्दीला गेली.
मग अख्ख्या बाजार मध्ये नाही मांदेली बोंबील.
खरा भाव सांगा किती आहे सुरमईचा? हा, आठशे रुपये. पण सुरमई कधी अशी एकदम ताजी फ्रेश इकडे मार्केटमध्ये नाहीच मिळत, फ्रोझनच असते, फ्रोझनच असते.
फ्रोझन आहे, फ्रोझन आहे पण चांगली लागते.
कारण ताजी मच्छी ही अशी ताजी मच्छी तुम्हाला सुरमई हवी असेल ना तर ती ऑक्टोबरच्या टायमाला मिळते, ज्यावेळेस ताजी येते मच्छी. कारण त्यावेळेस पूर्ण समुद्राच्या जवळ अशी किनाऱ्याला आलेली असते मच्छी.
ते फ्रेश आहेत, ताजे
नाहीतर सुरमई मच्छी खूप खोल समुद्रात मिळते, त्याच्यामुळे ती महाग पण आहे आणि टेस्टी पण असते.
पापलेट आहेत.
सुरमई आता ही किती रुपये किलो बोलाल?
आठशे
आठशे रुपये किलो. कधी हजार पण असते, कधी बाराशे पण असते,
एवढ्या दिवस पंधराशे रुपये किलो.
पंधराशे रुपये किलो पण असते कधी कधी. तुला लावे बघायला का? लावे इकडे लावे पण असतात हे बघ.
हे चिकन सेंटर आहे. इकडे तुम्हाला गावठी कोंबड्या, बॉयलर कोंबड्या, चिकन, कडकनाथ वगैरे सगळं मिळणार. हा बघा, हा मेन मार्केट आहे. जिकडे तुम्ही आला तर इकडे एक व्हिजिट करायलाच पाहिजे, जिकडे मोठी मोठी मच्छी असते शक्यतो. हलवे, सुरमई, पापलेट सगळे तुम्हाला हवे तसे बार्गेनिंग पण होते, कमी जास्त होतात इकडे. हे बघा, मस्त पापलेट आहे. लगेच बघितलं बघितलं समजतं. तुमचंच आहे?
सातशे सातशे
सहाशेला देतात बोलतात. मस्त आहे, चांगलं आहे. पापलेट खायची मजाच वेगळी असते. काय तीन हजारला चार आहेत बघा.
तीन हजारला चार आहे.
मोठा मोठा मासा आहे. तुम्ही आलात तर कधी या इकडे, बरोबर ना? कमी होणार भाव.
ते सहाशेला वाटत.
लय मोठे आहेत. हाताच्या पंजा एवढे आहेत बघा, हाता पंजापेक्षा मोठे आहेत.
ही मच्छी एकदम टेस्टी असते ना.
चार. हम्म. जिताडा कसा लावता तुम्ही?
बाराशे रुपये किलो.
आणि सुरमई बघा
काय भाऊ.
कसे लावले हा मावशी सुरमई?
सुरमई ही छोटी सहाशे रुपयाला आहे, ती पंधराशे पर्यंत आहे तीन किलोची.
तीन किलोचे पंधराशे पर्यंत आहे. या साईडला या मावशी विकतात ना, त्यांच्याकडे शिवल्या. नमस्कार नमस्कार. आजच दिसणार, आज रात्री. आज रात्री बघा तुम्ही घरी जाऊन जेवताना. हा, इकडे बघा कालवा. कालवांचे असे मस्त मस्त पाऊच बांधलेले असतात. मोठी मोठी कालवा असतात बघा, लय मोठी मोठी कालवा. आम्ही जाऊन काढतो ना समुद्रातून, ते इकडे अशी विकायला पण असतात. हो, कशी मावशी ही कालवांची?
शंभरला दोन.
शंभरला दोन बघा. म- मस्त बरी आहे यार. शंभरला दोन, एक नंबर. खाडीतले
खाडी हा
हे आमचा माल पाळलेला, आम्ही पाळलेला माल विकणार.
पाळलेला माल नाही त्यांच्याकडे.
खाडीतले आहेत का?
केवढं आहेत बघ ना.
एवढे मोठे मोठे बाबा, केवढा मोठा आहे ते.
हा. एक कसा हा त्याचा वाटा?
बाराशे.
हा बाराशेला वाटा आहे टोटल. बघा केवढा मस्त आहे तरी पण साईजच्या हिशोबाने.
आम्ही पाळलेला माल विकत.
मोठे मोठे खेकडे आहेत.
हा, लय मोठे मोठे खेकडे असतात तिकडे मावशीकडे. ते बघा,
ताई, आम्ही पाळलेला माल नाही विकत.
लय मोठे मोठे खेकडे बघा. चिखला चिखलाची खेकडे आहे. इकडे बारीकवाली पण आहेत. उरणचा माल जास्त असतो इकडे. खेकडेच खेकडे.
तुला या हजार रुपये.
हे दोनशे अडीचशे पासून स्टार्टिंग आहेत ना?
हो.
दोनशे, अडीचशे, तीनशे, पाचशे, सहाशे असे. सर वर्षावली पापलेट घेऊया. सर पापलेट घेतले आम्ही.
आकी ठेवू, आकी ठेवायचे की काय करायचे?
हा, केटा घरी जाऊन डिसाईड करू आम्ही काय करायचं त्याचा. का फ्रायच करायचे ना, कसलं पापलेट करायचं ना?
वाची दिसल बोलतो.
थोडे मोठी साईज हवी तशा पापलेटला.
द्वारा तो पुरा.
हा पूर्ण मार्केट असा पूर्ण फिरण्यासाठी बघण्यासाठी लय भारी आहे. म्हणजे जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल नुसतं तरी पण जस्ट तुम्हाला इकडे येऊन खरेदी करायला पाहिजे असं काय नाही, जस्ट एक्सप्लोअर पण कराल ना तुम्हाला भरपूर मच्छी बघायला मिळते इकडे, भरपूर मच्छी आहे.
जास्त नाही घेतले, दोन तीनच घेतले.
निवटे घेतले, ते एक हे घेतला खाडीची मच्छी आणि हे घेतले.
चौदाशेला शंभर वाढते, तेराशे देते भाऊ.
किती बोलते ते?
अजून कितीला पाहिजे? तेराशेला बरी आहे,
मग आता बारीक सुरमई
कितीला बोलते? बाराशे घेतले.
तीन किलोची आहे.
तीन किलोची आहे, मस्त व्हिडिओ होती. तेराशेला चांगली घ्यायची तर नाही, जाऊ दे, प्रत्येकाचा असतो.
चला.
मस्त होती पण सुरमई महाग आहे आता.
आता सुरमईला बाराशेचा रेट आहे.
हम्म जरा राऊंड मारतो तुम्हाला. लय मोठी मच्छी, गोड्या पाण्याची मच्छी. विशाल कुठे गेला? विशाल
हा विचार येईल आता.
गेला जा. Okay okay.
सुरमई सहाशे
तिकडे बघा जिताडा मासा कटिंग करतायत.
त्याला बी घ्या, आठशेला देऊ.
हजार रुपये किलो यांच्याकडे आणि चांगली आहे, मस्त आहे.
मस्त मस्त आहे व्हिडिओ.
Thank you thank you.
तोच मासा आहे का हा?
थोडा मोठा मोठा मासा आहे आणि सगळ्यात लय टेस्टी. आम्ही बऱ्याच वेळेस हा नेतो मासा, तर आता पण न्यायचं मन करत आहे पाव किलो तरी.
हा पण तोच आहे ना?
बघूया तो बघा ताजा कटिंग करून ठेवलाय तिकडे.
नाही सांगून बंद आहे.
कसा हा वाटा?
काय
रस्सा लय भारी होतो याचा, माहिती आहे का? म्हणतोच आहेत ते, याचा रस्सा लय भारी होतो कांटांचा.
तुझ्याला पण
कसा आहे ते? शंभरला बरे आहेत. आणि इकडे आता हे बांगडे पण मस्त शंभरचे वाटे आहेत, पाच भेटतील. चलो फिरलोय ऑलमोस्ट मार्केट फिरलोय पूर्ण. पण तुम्हाला एक खास बात सांगतो इकडची की तुम्ही याल ना तर तुम्हाला सगळ्या प्रकारची मच्छी इथे मिळेल. आणि आजूबाजूला असेल उरण, करंजा, दिवाळे, अगदी नेरूळ, बऱ्याच ठिकाणाहून मच्छी येते इकडे. अलिबागवरून मच्छी येते, अजून कुठून येते माहिती आहे का? अजून भाऊच्या धक्क्यावरून, ससून डॉग, सगळ्या वेगवेगळ्या प्रकाराहून ठिकाणाहून मच्छी येते इकडे आणि स्वस्त मच्छी आहे. पनवेलचे माणसं सगळेजण येत असतील, पण कोण आजूबाजूला राहणारी जवळपास ती पण इकडे येऊ शकतात. तिकडे बघा बाहेर पडलो की हिरवा मसाला, हिरवा मसाला घ्या. शेंगा बिंगा सगळ्या ते आंबे पण आले तिकडे. बाहेर पण मच्छी, मच्छीच मच्छी. तिकडे कोको
दोनशे रुपये डझन आहे.
दोनशे रुपये डझन आहे बघा, गावठी अंडे दोनशे रुपये डझन. हा मुठे कसे ते?
ते शंभरला दिलं बारा बारा दिलं बारा
शंभरला किती? हा बारा डझन शंभरला. आता हे याची सुरुवात झाली ना, पावसामध्ये जास्त येतील ना हे आता?
बारा. हा हा, पाऊस पडला का मग अजून अजून पाऊस नाही ना पडत जास्त.
पाऊस पडला की जास्त येतात, त्याच्यामुळे हा कमी आहे, नाही तर पूर्ण जास्त आणतात ते. इकडे तुम्हाला हे पण बघा, मोठे पण मिळतात इकडे. चल बघ, हे शेवाळी ना कशी ती वाटा?
हो, पन्नासचे तीन.
पन्नासचे तीन वाटे बघा. या पावसामध्ये जास्त येतात. आपल्या गावाकडे तर बघ, आपण जास्त खात नाही गावी, पण हे बरेच जण खातात हे शेवाळ.
अच्छा.
शेवाळी लय चांगली असते ना, औषधी असते.
एवढे शेकडे तीनशे.
खेकड्यांचा पूर्ण ढीग आणलाय. कौंडाली कौंडाली बिटक्या गावावरून आल्यात. मस्त पाऊस पडला, वारा आला की अशा वाढतात आणि विकायला येतात. माकली मस्त आहे रे, माकली चांगली आहे. कसा वाटा माकलीचा काय माहिती?
शंभरला शंभरला जाऊन ना ते ती पन्नासला बारीक आणले ती कमी आहेत का?
शंभर शंभरचे वाटे ताट. आणि हे वाले कोलिम पन्नासला बारीक वाले. गावावर आणले जस्ट तुम्हाला रेट सांगितलं, शंभर शंभरला जे वाटे बघा.
जाऊ का?
रविवारी मग कशाला जाऊ गर्दी, रविवारची अशी गर्दी असते इकडे, गाड्याच गाड्या. जरा लवकरच आलात तर आठ वाजता वगैरे या, आठच्या अगोदरच या. बघा तुफान गर्दी. सो मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे fish market, Uran Naka fish market, आणि इकडे भरपूर सारी मच्छी असते. तसं आमचा प्लॅन आहे की आता ही घरी जाऊन मस्त छान छान मस्त रेसिपी बनवायची. तुम्ही कमेंट करून जरूर सांगा की ही तुम्हाला आता कुठली रेसिपी बघायला आवडेल निवट्यांची, कारण युनिक आहे काहीतरी. आणि वर्षात जे चॅनलवरती दाखवेल कदाचित आपल्या चॅनलवरती पण काही दिसेल, बघूया प्लॅन करू. पण कमेंट करून जरूर सांगा. आणि हा दुसरी गोष्ट, आता हा फिश मार्केट आपण दाखवला, तसे याच्या अगोदर पण काही फिश मार्केट दाखवलेत.
बरोबर.
तुम्ही कमेंट हा कमेंट करून जरूर सांगा.
अजून कोणते कोणते हा बघायचे ते पण कमेंट करून सांगा. हा.
आपण काही मुंबईमधले जसे की वेस्टर्न लाईनचे, सेंट्रल लाईनचे काही फिश मार्केट आपण कव्हर करायचे पण बाकी आहेत, ते पण आपण कव्हर करू. तिथे काय मच्छी कितीला मिळतं काय, हे सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. कारण आपण आपली जी मंडळी आहेत ना, सबस्क्रायबर्स मंडळी, ती बरेच जण अशी मच्छी खावा आहेत, तर त्यांना आवडतंच मच्छी खायला वगैरे. सो त्यासाठी आपण ते प्लॅन करू तसा भविष्यात. चला आता घरी जाता इथून, कारण एक दीड तास तरी आम्हाला गेला इकडे.
हा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळींना पाठवा आणि कधीतरी इकडे भेट द्या आणि छान वाटेल तुम्हाला.
बरोबर.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye, take care, bye.